नमस्कार.
सेवा जनशक्ती पार्टीचे प्रमुख आहेत प्राध्यापक मनोहर धोंडे सर. एक चळवळीचं नेतृत्व आणि महाराष्ट्राला परिचित असणारं नाव. त्या पक्षाची जवळपास 3 उमेदवार या मतदारसंघात आहेत. त्यापैकी आपण प्रमुख उमेदवार आहात की ज्या नळदकर मयूर विजय यांची निशाणी कपबशी आहे, हे घेऊन आपण प्रभाग क्रमांक 1मध्ये या ठिकाणी पायाला भिंगरी बांधून प्रचार केला. जनतेचा, मतदाराचा मतदान रूपानं आशीर्वाद आपल्याला कशा पद्धतीने मिळणार आहे, महाराष्ट्राला कळू द्या.
सर्वप्रथम आपल्या चॅनलचे धन्यवाद की माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याची आपण मुलाखत घेतली. प्रभाग क्रमांक 1 ब मधून मी निवडणूक लढवित आहे. प्रभाग क्रमांक 1 हा सुज्ञ नागरिकांचा वर्ग मानला जातो. प्रभाग क्रमांक 1 ब मध्ये 2-4 एरिया जर सोडल्या, बाकी भीमगड असेल किंवा एकनाथ नगर असेल, तिथे विकास हा कधी कोणी पाहिलाच नाही. त्यामुळे खास करून प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांनी प्रभाग क्रमांक 1 ब निवडला व माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी उभं केलं. आणि प्राध्यापक धोंडे सरच्या माध्यमातून मी प्रभाग क्रमांक 1 ब हा जो लढवत आहे, कंधारमध्ये 20 वार्ड आहेत. 20 वार्डामधून 1 क्रमांकचा वार्ड हा पहिलं प्रथम क्वालिटीचा राहील ही मी आज जनतेला तुमच्या माध्यमातून सांगतो. आणि विशेष खास करून सांगतो की जनतेंना की त्यांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला बळ द्यावं. कुठल्याही आमिषाला बळी न पडता एक सामान्य सामाजिक कार्यकर्त्याला गेल्या 10 वर्षापासून मी या वार्डात काम करतोय, मला न्याय द्यावा ही माझी एक नम्र विनंती राहणार आहे.
तुम्ही सामाजिक कार्यकर्ता म्हणून या वार्डात, प्रभागात आपण काम केलेलं आहे. तुमचा वार्ड हा जसा उच्च विद्या विभूषित लोकांचा तसाच वंचितांचा, दलितांचा, अल्पसंख्याकांचाही तो वार्ड आहे आणि या वार्डामध्ये सेवा नाही आहेत. परंतु आपण एक व्यापारी असतानाही तुमच्या समोर बलाढ्य उमेदवार धनशक्ती उभं टाकलेले आहे, याचा आपण मुकाबला कुठल्या ताकदीवर करत आहात? तुम्ही त्यांच्या फाईटला तुम्ही कसं बघताय?
खास करून बघायचं म्हणलं तर कसं आहे बघा, बलाढ्य कितीही मोठा असू द्या, कितीही मोठी यंत्रणा राबू द्या, शेवटी मतदार हा माझ्याकडून आहे. ज्या हा आहे हे मी कशावरून बोलतो की जवळपास मी आज जवळपास 99% घरापर्यंत मी पोहोचलो आहे. तर प्रत्येक घरच्याचं म्हणणं आहे की बुवा आम्हाला प्रभाग क्रमांक 1 ब मध्ये वार्डातील उमेदवार पाहिजे आणि आम्ही त्याचं हात बनगट हातात धरलं पाहिजे, असा उमेदवार पाहिजे की कुठल्याही गाडीवर माडीवर जन्मलेला आणि राजकीय पिंड असलेला माणूस सामाजिक कार्य करू शकत नाही. त्यामुळे जनतेचा विश्वास आहे की बा मयूर नळदकर हा सामान्य कार्यकर्ता आहे, आपण त्याला रस्त्यामध्ये अडून काम सांगू शकतो आणि त्याला काही काम सांगितलं तर त्यानं सुद्धा आपल्या घरी येऊन काम करू शकतो, सांगू शकतो की बा आमचं आज नगरपालिकेचं काम आहे, मयूर कुठं आहेस म्हणण्यापेक्षा मयूर घरी जाऊन विचारायला त्याला की बुवा काय काम आहे काका तुमचं. म्हणजे इथपर्यंत लोकांना भावना आहे की बुवा मयूरला कुठं हुडकायची गरज नाही, नुसतं फोन लावलं तर मयूर 2 मिनिटात उपलब्ध राहतो. त्यामुळे मला गॅरंटी आहे की प्रभाग क्रमांक 1 ब हा लोकांना एक साधा आणि सरळ कार्यकर्ता लागतो.
ज्या पार्टीचा पंतप्रधान, ज्या पार्टीचा मुख्यमंत्री या राज्यात, या देशामध्ये आहे, ते पार्टीचा उमेदवार सुद्धा आपल्या विरोधात आहे. ज्या पार्टीची सत्ता आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, ज्या पार्टीचे उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत, त्यांच्या पार्टीचेही नगराध्यक्ष पदाचे आणि दोन्ही जागेवरचे उमेदवार आपल्या विरोधामध्ये आहेत. त्याच पद्धतीनं काँग्रेस पक्षाकडनं तर माजी आमदार ईश्वररावजी भोसीकर साहेब यांची सुनबाई निवडणूक लढवती आहे. तुम्ही एक सर्वसामान्य व्यापारी माणूस आहात, कसं या लोकांना तुम्ही फाईट करणार आहात आणि विजयाचं गणित काय आहे, विजयाच्या गणिताचं तुमचं गमक काय आहे, जनतेला कळू द्या.
प्रथम सर्वांना सांगायचं म्हणलं तर विजयाचं गणित हे आहे की बुवा मी ह्या वार्डात मी उभं टाकलो नाही, या वार्डातील जनतेने मला उभं केलं आहे. त्यामुळे कुठलाही कितीही बलाढ्य असू द्या, शेवटी लोक हे सामान्य कार्यकर्त्याला न्याय देतील याची मला गॅरंटी आहे. तसेच कितीही मोठ्या घरचा असला पुढला व्यक्ती, शेवटी कितीही मजा, मला गॅरंटी आहे की पैशाचा खूप मारा होणार आहे. आणि जनतेने ठरवलं आहे की पैसे काय त्यांनी असे मेहनतीचे नाहीत, कोणाचे असे नाहीत की असे तसे आलेले आहेत, ते असे तसे गोरगरिबापर्यंत जाऊ द्या ना. त्यामुळे माझी विनंती आहे की लोकांना की बा जे काही पैसे त्यांचे यायलेत ते तुम्ही घ्या, ते तुमचेच पैसे आहेत, त्यांचे काही कुठे घाम गाळून केलेले नाहीत. त्यामुळे मला विनंती आहे जनतेना माझी सांगू इच्छितो की माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला शेवटी तुम्ही दुर्लक्षित करू नका. मी सामान्य कार्यकर्ता म्हणून जो पुढे आलो आहे, माझ्यासारख्या अशा प्रभाग क्रमांक जे 20 आहेत तशा सामाजिक कार्यकर्त्यालाच तुम्ही निवडून द्या. खास माझ्यासाठीच म्हणूनच आहे, कंधार शहरातील जनतेना विनंती करतो की खरंच ओरिजिनल सामाजिक कार्यकर्ते कोण आहेत त्यांना ओळखा. हे बाकीचे जे आहेत गाडी माडीवरचे, मोठ्या घरचे, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले, त्यांनी फक्त 2 तारखेपर्यंत तुमच्यासमोर समन ठेवतील. 2 तारखेला सायंकाळी 6 वाजेपर्यंत इलेक्शन संपल्यावर तू कोण आणि मी कोण म्हणणारे आहेत. आम्ही जो सामाजिक कार्यकर्ते आहेत, आम्ही 2 तारीख काय 5 वर्ष आमचा टर्म संपल्यानंतर बी आम्ही सामाजिक कार्यकर्तेच म्हणून राहणार आहोत. आम्हाला कुठलीही पदप्रतिष्ठेची आवश्यकता नाही. आम्हाला फक्त काहीतरी सामान्य माणसांचं काम करून देण्याचा, रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, विजाचा प्रश्न असेल, कचरा घनकचऱ्याचा प्रश्न असेल, कुठलेही समजा नगरपालिकेतल्या अडचणी असतील, आम्ही 24 तास सेवा देऊ, ही आपल्या माध्यमातून मी सांगतो.
सर, प्रभाग क्रमांक 1 हा मी सांगितल्याप्रमाणे मिश्रित प्रभाग आहे, सर्व जाती जमातीचे लोक त्या मतदारसंघामध्ये आहेत. तुम्ही आताच एक विषय मांडलात की इथं लक्ष्मी दर्शन होण्याची दाट शक्यता आहे किंवा गांधी छाप येण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर माहिती अशी मिळते मीडियाला की जिवंत कोंबड्या आणि काही बाटल्या पण आता मतदारसंघामध्ये फिरत आहेत. जिवंत कोंबड्या, बाटल्या आणि लक्ष्मी दर्शन याबरोबर तर मयूर नळदकर काहीच नाही आहे. तर असं झाल्यापरी काय परिस्थिती असेल, तुम्ही विजय कसा खेचून आणणार आहात?
त्या बाबतीत कसं आहे बघा, लोक बी ध्यान करून आहेत की बुवा ह्यांनी दारू वाटून हे वाटून लोकांचे संसार उद्ध्वस्त करत आहेत. जे व्यक्ती कधी बाटलीला हात लावला नाही त्यांना हे हात लावायला भाग पडत आहेत. सर्वप्रथम पापीचे धनी हे आहेत. त्याच्यामुळे लोकसुद्धा मला सांगा, जर एखाद्या व्यक्तीच्या घरचा कधीच न पिलेला व्यक्ती जर पिऊन घरी आला तर त्यांना लक्षात येईल आणि त्यांना प्रत्येक वार्डातील माहिती आहे की कोण दारू द्यायले, कोण मटण द्यायले, कोण काय द्यायले. मी एक असा सामाजिक कार्यकर्ता आहे की मला हे नावसुद्धा ऐकण्यात मला खूप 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 दुरून दुरूनच आहे, मला नावसुद्धा हे जे सांगण्यात यायले त्याची लाज वाटते.
मयूर नळदकर म्हणजे एक सामाजिक कार्यकर्ता आणि गेली 4 वर्षापासून तुमच्याकडे इथला समाज पाहतोय, समाज व्यवस्था पाहते की एक धार्मिक स्थळ तुमच्या माध्यमातून या इथल्या जनमानसातून म्हणजे सगळ्यांना सोबत घेऊन तुम्ही उभारलेला आहे. तुम्ही निवडून आल्यानंतर या प्रभावामधलं पहिलं ध्येय काय?
मी निवडून आल्यानंतर पहिलं ध्येय माझं भीमगड नगर येथील रस्ते व नाली आणि आसान नगर येथील रस्ते हे माझं मुख्य ध्येय आहे. त्यानंतर बाकीच्या सर्व गोष्टी मी करेल, पण सर्वप्रथम एक वर्षाच्या आत मी ह्या दोन गोष्टी लढणार म्हणजे करून दाखवणार म्हणजे करून दाखवणार, एवढी मी शाश्वती देतो.
मयूर भाऊ, या भीमगड आणि याच्या मधला एक एकनाथ नगर भाग आहे, या ठिकाणी अक्षरशः प्रेत असं उचलून न्यावं लागतं, अशी परिस्थिती आहे. इथे पण तुमचं लक्ष असणार आहे का?
खास मी तुम्हाला पहिलेच बाईटमध्ये बोलताना सांगितले की मला तेथील जनतेने उभा केला आहे, त्याच्यामुळे मला ते काम करणं हे माझं कर्तव्य आहे. मला त्यांनी ज्या कामासाठी उभं केले ते जर माझं काम मी करत नसेल तर मग त्यांनी मला उभं केले कशासाठी? मला ते काम करावंच लागणार आहे आणि माझं ते वैयक्तिक काम समजून मला करावं लागेल.
या बलाढ्यशाहीला खेचून आणण्यासाठी तुम्ही लोकांना काय आव्हान करणार आहात?
या बलाढ्य लोकांना, बलाढ्या लोकातून मला गॅरंटी आहे की हे इथले लोक जे आहेत खूप विचारवंत आहेत. यांनी आजपर्यंत जो पैसेवाले आहेत त्यांना पार्श्वभागावरच लात मारली आहे, त्यांचं काहीच चलू दिलं नाही. शेवटी त्यांनी सत्याचा विजय जो असतो तोच त्यांनी ते ते ठरवतात. त्यामुळे कोणीही किती बलाढ्य असू द्या, आपल्याला त्याचा काही किंचित फरक पडणार नाही, हे मग आपल्याला गॅरंटी आहे.